नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर सुंदर तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि मी प्रत्येक कमेंटचा रिप्लायसुद्धा दिलेला आहे. तर असं होतं आजचं सकाळचं वातावरण, खूप छान आणि वातावरणात धुकंसुद्धा भरपूर होतं. तर अगदी पहाट नाही आहे, म्हणजे कसं होतं की कामं तर सकाळीच सुरुवात होतात, पहाट आपली खूप लवकर होते, पण बाहेर खूप काळोख असतो 5, 5:15च्या दरम्यान, त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण शूट करूनसुद्धा काळोखात तुम्हाला काहीच दिसणार नाही. आणि असं होतं माझं की पारोशीने सगळी कामं म्हणजे कचरा, लादी वगैरे ही सगळी पारोशीने कामं आपण करतो, पण असं पारोशाने काम कॅमेरासमोर यायचं ते चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे मग 7च्या दरम्यान मी केलेलं हे सगळं शूट होतं बाहेरचं. तर खूप मस्त वातावरण होतं, एकदम प्रसन्न. आणि सगळं झालं करून देवपूजा झाली आणि उंबरठ्याची पूजा वगैरे झाली. आणि आज जी रांगोळी मी तुम्हाला दाखवलेली आहे उंबरठा पूजनच्या वेळेस, ती डिटेलमध्ये मी तुमच्याबरोबर उद्याच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये नक्की शेअर करीन. अतिशय सोपी रांगोळी आहे. आणि आणखीन एक गोष्ट अशी की मी जी बोटाने फिरवून रांगोळी तुम्हाला दाखवते की नाही, तर त्याच्यासाठी मला बऱ्याच साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला ती जमत नाही आहे म्हणून रांगोळी बोटाने काढायची किंवा ती येत नाही तशी डिझाईन म्हणून, तर ती थोडी हळूहळू दाखवा म्हणून. तर तीसुद्धा मी आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तर नाही दाखवू शकत, पण तीच रांगोळी मी पुन्हा एकदा तुमच्याबरोबर अगदी हळू ह्याच्या स्पीडमध्ये मी तुमच्याबरोबरच नक्की शेअर करेन, जेणेकरून तुम्हालाही येईल ती. तर आजची रांगोळीसुद्धा अतिशय सोपी अशी होती आणि तीसुद्धा मी तुम्हाला उद्या दाखवेनच. त्याच्यानंतर की नाही सगळं उंबरठा पूजन वगैरे झालं, पूजा वगैरे झाली. आणि गुरुवार असल्यामुळे काय होतं की थोडा वेळ लागतो पूजेला अगदी नेहमीच. गुरुवारच्या वेळेस म्हणजे देवारा वगैरे सगळं स्वच्छ आठवड्यातून एकदा मी साफ करून घेते आणि त्याच्यानंतर मग देव वगैरे आंघोळ वगैरे देवांची झाली का त्याच्यानंतर मग वाचन वगैरे असतं, पोथी वगैरे असते. तर आज की नाही पोथी वाचन होतं माझं आणि खूप दिवसांनंतर मला असं निवांतपणे वाचायला भेटलं होतं. तर भारी एकदम सकाळची जी सुरुवात होती माझी ती झालेली होती. आणि जेव्हा पण पोथी वगैरे वाचायची असते की नाही किंवा चरित्र सारामृत स्वामींचं वाचायचं असतं, त्यावेळेस रोज जर 5, 5:15ला माझी पहाट होत असेल तर पोथी वाचन असेल त्या दिवशी मात्र खूप लवकर म्हणजे 4, 4:15लाच उठून मी सगळी तयारी करते. आणि तुम्हाला एक सांगू का, हा सुद्धा एक माझा अनुभवच आहे. तर जेव्हा पण आपण अशी पूजा किंवा कोणताही संकल्प करतो किंवा पारायण करतो किंवा पोथी वाचन आपल्याला करायचं असतं की नाही, त्यावेळेस पहाटे पहाटे उठून या सगळ्या गोष्टी केल्या ना का तो एक अनुभव खूप वेगळा असतो आणि पूर्ण की नाही दिवस इतका सुंदर जातो. एक दिवशी नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. आणि चरित्र सारामृताची सुरुवात ना मला वाटतं मी लॉकडाऊनमध्ये केली होती. मला माहितीच नव्हतं हे चरित्र सारामृत, ही पोथी पण मला माहिती नव्हती खरं तर. यूट्यूबवरती आपण बरेचसे व्हिडिओ पाहायचो की नाही, त्यावेळेस मी पाहून पाहून ते केलं होतं आणि खूप मस्त अनुभव आहेत, खरंच सांगते मी तुम्हाला त्याचे. आणि तेव्हापासून पहिल्यांदा मी मला वाटतं 11 गुरुवार केले होते. ते पोथी वाचन जे असतं स्वामी चरित्र सारामृताचं, ते 11 गुरुवार केले होते आणि अगदी नियम वगैरे सगळं समजून घेतलं आणि त्याच्यानंतर केलेलं आणि तो अनुभवसुद्धा अतिशय सुंदर होता. तर तेव्हापासून मग कधीही मनात आलं की नाही का मग मी करते. आणि असं म्हणतात की जे चरित्र सारामृत आहे ना ते 21 अध्याय पूर्ण आपण जेव्हा वाचतो त्यावेळेस संकल्प पारायणाच्या वेळेस संकल्प खूप महत्त्वाचा असतो असं म्हणतात. पण खरं सांगायचं तर मी आज कोणताही संकल्प वगैरे काय केला नव्हता. माझी इच्छा झाली म्हणून आज सकाळीच पहाटे पहाटे उठून हे सगळं मी आवरून घेतलं होतं. आणि आज मठामध्ये जायचं होतं मला, तर त्याच्यामुळे आज जेवणामध्ये स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा होता. तर त्याची तयारी अगदी सकाळपासून सुरुवात केली होती मी करायला, म्हणजे जेणेकरून संध्याकाळी मला वेळेत मठात जायला भेटेल म्हणून. आमच्या इथेच की नाही अगदी जवळच एक मठ आहे स्वामींचा, तिथेच जाऊन यायचं असं ठरलं होतं माझं. तर पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा होता, तर त्याची तयारी सगळी चालली होती. आणि खूप काही परफेक्ट पुरणपोळ्या किंवा स्वयंपाक मला जमतं असं म्हणणार नाही, पण जे काही मी करते की नाही ते तुमच्याबरोबर शेअर करायला खूप भारी वाटतं मला. तर तिथे सगळं असं जेवणाचं स्वयंपाकाची तयारी करून घेत होती. तर म्हटलं ते करता करता तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारायच्या. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट अशी की ताई तुमचे व्हिडिओज कोण शूट करतं, हा एक मोठा प्रश्न आणि खूप वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. तर व्हिडिओ माझे मीच शूट करते आणि माझ्याकडे 2 ट्रायपॉड आहेत, एक छोटं आणि एक मोठं असं आहे. असं काही पर्पज नव्हता की शूट करायच्यासाठी ते घ्यायचं म्हणून, पण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायच्या पहिल्यापासून माझ्याकडे हे दोन्ही होते. तर त्याच्यामुळे ते दोन्हीही ठेवून मी थोडं ॲडजस्ट करून शूट करत असते. खूप वेळ लागतो खरं तर, आपण स्वयंपाक बनवायला जेवढा वेळ लागतो ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ शूट करताना स्वयंपाक जेव्हा आपण करतो, दोन्ही गोष्टी एकदम करतो ना त्यावेळेस थोडा वेळ लागतो. तर त्याच्यामुळे मला जेव्हा पण काही व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करायचे असतात त्यावेळेस मी वेळ काढून अगदी निवांतपणे हे सगळं करत असते. त्याच्यानंतर एडिटिंग कोण करतं तर एडिटिंगसुद्धा मीच करते. आणि खूप काही मला वाटत नाही खूप भारी व्हिडिओ मी एडिट वगैरे करते म्हणून, पण जे काही मला जमतात, मला जसं जमतं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मी जे पण तुमच्याबरोबर शेअर करते ते तुम्हाला खूप जास्त आवडतं आणि त्याच्यावरती मला खूप सारे छान छान कमेंट्ससुद्धा आलेले असतात. तर त्याच्यामुळे असं होतं की आता असं आठवड्यातून एखाद वेळेस तरी तुमच्याशी अशा गप्पा मारल्याशिवाय मी राहू शकत नाही. तर बोलता बोलता की नाही कमेंट्स असतात भरपूर साऱ्या आणि त्याची मला उत्तरंसुद्धा द्यायला मिळतात. त्याच्यामुळे मोठा व्हिडिओ केला ना की ते मला चांगलं वाटतं ह्याच्यातूनच अशी तुम्हाला उत्तरं द्यायला.
त्याच्यानंतर हळदीच्या लेपनाबद्दल बरेच सारे प्रश्न होते, म्हणजे अलीकडचेच मी तुम्हाला कमेंट सांगते आहे, नेहमी तर सांगतेच, पण मागच्या आठवड्यामध्ये हळदीच्या लेपनाबद्दल मला बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ताई तुम्ही रोज करता का हळदीचं लेपन किंवा त्याच्यामध्ये काय काय घालता वगैरे. तर ह्याच्यावरती मला वाटतं मी एक व्हिडिओ बनवून, शॉर्ट व्हिडिओ बनवून तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे की मी हळदीच्या लेपनामध्ये काय काय मिक्स करते ते. आणि तरी की नाही जेव्हा पण कमेंट्स येतात ना तेव्हा मी अगदी डिटेलमध्ये सांगते सुद्धा, मला खूप भारी वाटतं असं विचारतात तेव्हा सांगायला. आणि खूप जणीच्या अशा पण कमेंट्स आहेत की ताई मी सुद्धा सुरुवात केली आहे हळदीचं लेपन, मला माहिती नव्हतं पण तुझं बघून मी सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर खूप छान गोष्ट असते आणि ह्याचे अनुभव आपण जेव्हा स्वतः घेतो तेव्हाच आपल्याला समजतात. मी सांगून तुम्हाला काही समजणार नाही, पण काहींना एवढा टाईम आम्हाला मिळत नाही. तर मी नेहमीच म्हणते की टाईम जेव्हा मिळेल की नाही तेव्हा आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची. जेव्हा पण आपल्याला वाटेल आपल्याकडे टाईम आहे, सुट्टी आहे, तेव्हा निवांत बसून हे सगळी कामं करायची. अगदी त्याला काय वेळ बंधन असं काही नसतं. पण उंबरठ्याची पूजा तुम्ही नक्की करा, कारण की असं म्हणतात की माता लक्ष्मी च्या आगमनासाठी आपण उंबरठा स्वच्छ करणं किंवा ते उंबरठ्याची पूजा करणं रोज खूप गरजेचं असतं, खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. त्याच्यासाठी ते आवर्जून करा. अगदी मी सांगितलेलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये, खूप सागर संगीत पूजा जरी नाही करायला भेटली तरी पण निदान आपण स्वस्तिक काढून फूल वाहून सुद्धा पूजा करू शकतो. तर हळदीचं लेपन रोज करते का विचारलं ह्या प्रश्नाचं तुम्हाला सांगायचं राहिलं तर हळदीचं लेपन जे आहे की नाही ते मी नेहमी करते. म्हणजे सुरुवातीला मी फक्त गुरुवारी करायची, दर गुरुवारी करायची, पण आता पूजेबरोबर माझं ते होऊन जातं, कारण शांत बसून मला पूजा वगैरे करायला मिळते की नाही. तर हळदीचं लेपन मी घेऊनच बसते आणि त्याच्यामुळे अगदी 2 मिनिटाचं काम असतं, त्याच्यामुळे पटकन ते माझ्याकडून होऊन जातं. तर आता ती सवय झाली की मी रोजच करते. पण तुम्हाला नसेल शक्य होत ना की रोज करायला, तर निदान दर गुरुवारी तरी करावं, किंवा मग पौर्णिमा, अमावास्या किंवा कोणताही सण असेल त्यावेळेस मात्र आवर्जून उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. आणि हळदीचं लेपन आपण कशासाठी करतो तर नकारात्मक शक्ती जी आहे, हा पण मला प्रश्न होता म्हणूनच मी तुम्हाला सांगते की हळदीचं लेपन केल्याने काय होतं, बाहेरून जी नकारात्मक शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक गोष्ट जी असते की नाही ती आपल्या घरामध्ये एंटर करू शकत नाही. त्याच्यामुळे ती हळदीच्या लेपनामुळे ती तिथल्या तिथेच घराच्या बाहेरच थांबते, त्याच्यामुळे ही गोष्ट आवर्जून करावी. तर असे खूप सारे प्रश्न होते मला आणि ह्या प्रश्नांची उत्तरं कमेंटद्वारे तर मी तुम्हाला देतेच, पण बोलण्यात एक वेगळाच आनंद असतो, त्याच्यामुळे इथे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे, भात वगैरे झालेला आहे आणि त्याच्यानंतर भाकरी. कारण की जेवणाचा व्हिडिओ जेव्हा पण मी शेअर करते त्यावेळेस मी चपाती किंवा भाकरी सुरुवातीला दाखवायची नाही, कारण ताटाच्या बाहेर ठेवायची मी, तर वेगळ्या प्लेटमध्ये. तर मला बरेच जणींनी सांगितलेलं की भाकरी किंवा पोळी तुमच्याकडे खात, चपाती पोळी वगैरे तुमच्याकडे खात नाहीत का म्हणून. तर आमच्याकडे दोन्ही वेळेस असतं, चपाती किंवा भाकरी दोन्ही वेळेस असते, पण ते जेवणामध्ये मी कधी दाखवायची नाही. तर आत्ता ते सुद्धा जेवणामध्ये अगदी मी ताटामध्येच ठेवून तुमच्याबरोबर ते हल्ली शेअर करायला लागलेली आहे.
तर सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला आणि त्याच्यानंतर की नाही हे सगळं बनवलं आणि कांद्याची भजीसुद्धा बनवली होती. असं म्हणतात स्वामींना कांद्याची भजी फार आवडायची, म्हणजे बेसनचे सगळेच पदार्थ आवडायचे स्वामींना, तर त्याच्यामुळे पुरणपोळीसुद्धा आवडायची. तर मी स्वामींना आज पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा असं ठरलं होतं माझं. आणि त्याच्यात आपली ही कांद्याची भजीसुद्धा त्यांना आवडते म्हणून मी बनवली होती. तर मठामध्ये मी पुरणपोळीच घेऊन गेलेली आणि सगळं स्वयंपाक वगैरे आवरला आणि त्याच्यानंतर छान तयार होऊन की नाही इथे जवळच आमच्या इथे एक मठ आहे, तिथे मी स्वामींच्या मठामध्ये गेली होती. तर अगदी लांब पण नाही आहे आणि अगदी जवळ पण नाही, त्याच्यामुळे टू व्हीलरनेच आम्ही गेलेलो. आणि तुम्हाला दाखवते, चला. खूप छान वातावरण होतं संध्याकाळच्या वेळेस. तर असा आहे स्वामींचा मठ, हे बघा, हा आहे मठ आणि इथलं वातावरण. तसं तर इथलं असं म्हणता येणार नाही, कोणत्याही मठात गेलं की नाही तरी पण खूप सुंदर वातावरण असतं आणि खूप शांत वाटतं. असं वाटतं की निवांत बसून तिथे जप करायचा आणि शांत बसून अगदी आनंद घ्यायचा त्या गोष्टींचा. तर जप करून आली मी एक माळी आणि त्याच्यानंतर घरी आली. घरी पण स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवला आणि चला आता आपण ताट वाढूयात. तर आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ही आहे पुरणपोळी, त्याच्यानंतर वरण, हे आहे वालाचं बिरडं आणि हो हे सुद्धा स्वामींना फार आवडतं असं म्हणतात, त्याच्यामुळे ते सुद्धा मी बनवलं होतं. त्याच्यानंतर ही आहे मेथीची भाजी. बरं, हे जे आहे ते नैवेद्याचं ताट नाही, नैवेद्यामध्ये पाल्याची भाजी वाढत नाहीत. त्याच्यानंतर आहे भजी, भात आहे आणि भातावरती अगदी थोडंसं वरण. त्याच्यानंतर वरणामध्ये आहे साजूक तुपाची धार आणि ही आहे भाकरी. तर असं सगळं होतं आजचं जेवण. आजचं जेवण कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.